मुंबई मोर्चा.
मुंबई मोर्चाची तयारी अशी आमच्या पैठणकराच्या वतीने पहिला ठिकाण आमचं दादाचं इथलं आहे स्वागताचं. त्याच्यामुळे आम्ही महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी तयारी आमची पैठणवाल्याची राहणार आहे. गंगापूर फुलंब्री तिकडून 50,000 मोटरसायकल इथं जॉईन होणार आहेत आणि सगळ्याचे आम्ही नाश्त्याचं पाण्याची त्याची व्यवस्था केलेली आहे. आणि दोन्ही साईडने 24 JCB दादाच्या फुलं स्वागतासाठी फुलं आणि क्रेन मोठं त्याला हार आणि शहागडपासून तर शेवगावपर्यंत मोटरसायकलला फोर व्हीलरला कुठलाही अडचण आली तर निःशुल्क सेवा आमच्या पैठणकराच्या वतीने दिलेली आहे. आणि याच्यात सगळ्यात मोठा सहभाग हे इतर समाजाचा आहे आणि निधीसुद्धा आपल्या मराठा समाजासाठी हे बाकीच्या मुस्लिम असतील, OBC असतील यांच्याकडून सगळ्यात जास्त निधी आणि सगळ्यात जास्त सहकार्य ह्या लोकांकडून आपल्याला मिळालेलं आहे. तर त्याबद्दल त्या लोक सगळ्यांचे मी मराठा समाजाच्या वतीने, पैठण तालुक्याच्या वतीने सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि सगळ्यात मोठं जंगी स्वागत हे पैठणमध्ये होईल अशी अपेक्षा करतो.
त्याच्या 50,000 मोटरसायकल येणार आहेत, त्या कुठून कुठून येणार आहेत?
या सिल्लोड, संभाजीनगर आणि गंगापूर, फुलंब्री या इकडच्या जे साईड, या भागात साईड आहे, इथून इथं जॉईन होणार आहे आपल्या पैठणला.
इथून पुढं?
इथून पुढे सोबत दादा सोबत राहणार सगळे, मुंबईपर्यंत दादा सोबत राहणार.
एका मोटरसायकलवर किती जण असते?
दोघं दोन जण एका मोटरसायकलीवर दोन जण.
म्हणजे 1 लाख लोक.
1 लाख लोक तिकून येणार आहेत.
ते पूर्ण वाक्यात सांगा ना तुम्ही.
1 लाख लोक तिकून येणार आहेत, इथून आपल्याला दादा सोबत जॉईन होणार आहेत.
1 लाख फक्त मोटरसायकलवरती येणार आहेत.
50,000 मोटरसायकली.
मोटरसायकल येणार आहे.
मोटरसायकल 50,000
तर काय झालेलं आहे की बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की आमच्याकडे फोर व्हीलर आणि प्रत्येक व्यक्तीला मुंबईला जायचं, मग कोणी आयशर करतंय, कोणी ट्रॅक्टर घेतय, कोणी छोटा हत्ती, कोणी पिकअप.
फोर व्हीलर नाही आहे मुंबईला जायचंय. हो.
पण Manoj Jarange पाटील यांनी सांगितलं आपली फोर व्हीलर असो नसो, आपल्या आपल्या घर प्रत्येकाकडे एक टू व्हीलर असतो आणि जे दुसऱ्या एखाद्याकडे नसली तर तो दुसरा ज्याच्याकडे मोटरसायकल त्याच्या मागे बसू शकतो.
टू व्हीलर असतो.
म्हणजे तशा आता आकडा यांच्याकडे वैजापूर तालुक्यातून, त्या तालुक्यातून 1,50,000 ज्या गाड्या त्यांनी सांगितल्या ते येणार आहे. तर अखंड महाराष्ट्रातून ह्या गाड्या येणार आहेत, तर त्यांची गिनती करू शकत नाही, ती सरकारनेच मोजायचं काम आहे. मुंबईला असं जरी गेलं तर 1500 गाड्या बी सामावू शकत नाही, पार्किंग होऊ शकत नाही. त्यामुळे आमची अजूनही विनंती आहे, आमच्या ज्या 10-5 लाख गाड्या येणार आहे त्याची पार्किंगची आणि सगळं दाना पाणी आम्ही घेऊन येणार आहे. कारण आता तुम्ही पैठणकरांनी बघितलं, आम्ही जरी जेवढे पण आले तर हे सगळे आम्हाला खाऊ घालणार आहे, पण मुंबईला आल्यानंतरही आम्ही आमचं दाना पाणी घेऊन येणार आहे. फक्त सरकार मायबापला विनंती आहे, तिथं आल्यानंतर आम्हाला जायची सवय आहे परसाला, परसाची व्यवस्था करा, कारण ती व्यवस्था कोणीच आमची करू शकत नाही, कारण प्रत्येकाच्या घरी नाही आहे, कोणी पटरीवर जात आहे, तिकडे तिकडे मुंबईत येत राहते. त्याच्यामुळे सरकारला विनंती आमची फक्त परसाची सोय करा.